जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा आपला बळीराजा दिवस असो, रात्र असो, ऊन असो किंवा पाऊस, अशा प्रत्येक परिस्थितीत शेतीत कष्ट करून मातीतून सोनं उगवत असतो. तर आपली समाजव्यवस्था आणि अर्थव्यवस्था देखील बळीराजावरच अवलंबून असते. अशा या समाजातील सर्वात महत्त्वाचा घटक असणाऱ्या बळीराजासाठी बळीराजा सोशल फाउंडेशन ही सामाजिक संस्था व Natureking Bio Products Private Limited ही सुप्रसिद्ध कंपनी एकत्र येऊन कार्य करत आहेत. यांच्या कार्याची प्रमुख उद्दिष्टे विषमुक्त शेतीचा प्रसार करणे, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी जमीन वाचवा अभियान राबवणे, प्लॉट व्हिजिटद्वारे शेतीविषयक योग्य सल्ले देऊन पीक पाहणी करणे, शेती कार्यशाळा घेऊन शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन करणे, व्यवसायाची संधी निर्माण करणे. यापैकी विषमुक्त उत्पादन घेण्यासाठी व जमिनीच्या संरक्षणासाठी यांनी दोन महत्त्वाची उत्पादने बनवली आहेत, नेचर किंग टॉप व nature king drip. Nature king टॉपमुळे पिकांमधील अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघते व शाखीय वाढ होते. प्रकाश संश्लेषण क्रिया व हरित द्रव्यांचे प्रमाण वाढून पिकाची वाढ जोमदार होते. पानांची काळोखी, लांबी, रुंदी व जाडी वाढते. अधिक फुलधारणेसह फूल व फळगळ रोखते व मादी फुलांच्या विकासामुळे फळधारणेचे प्रमाण वाढते. फळांचे वजन, आकार, रंग व चकाकी वाढते. तर नेचर किंग ड्रीपमुळे पांढऱ्या व तंतुमय मुळांची वाढ होते. फुटव्यांची संख्या वाढून पेरांतील अंतर, संख्या व जाडी वाढते. जमिनीतील ह्युमस आणि सेंद्रिय कार्बनचे प्रमाण वाढून जमीन सुपीक बनते. पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढून उन्हाचा व पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते. पिकांची जमिनीतील अन्नद्रव्य शोषण क्षमता वाढते. बळीराजा सोशल फाउंडेशन व Natureking Bio Product Private Limited यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू होणाऱ्या या उपक्रमाअंतर्गत अनुभवी, ज्ञानी आणि यशस्वी शेती सल्लागार नेमले जाणार आहेत. या शेती सल्लागारांचे काम राहील त्यांच्या परिसरातील शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचे. या प्रकल्पाअंतर्गत नियुक्त केलेल्या शेती सल्लागारांना योग्य मानधन आणि समाजामध्ये सन्मान दोन्ही मुबलक प्रमाणात मिळेल. आपण सर्व एकत्र आलो तर एकमेकांचे अनुभव, ज्ञान, कल्पना यांचा आपल्या समाजाला, आपल्या देशाला आणि पर्यायाने संपूर्ण सजीव सृष्टीला चांगलाच फायदा होईल. ज्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक हा आपल्या प्रकल्पामध्ये नियुक्त झालेला शेती सल्लागार असेल. चला सर्वजण एकत्र येऊ, बळीचं राज्य आणू, अन्नदात्याला सुखी बनवू. आमच्यामध्ये सहभागी होण्यासाठी बळीराजा सोशल फाउंडेशन व Natureking Bio Products Private Limited सर्वांचे स्वागत करत आहे.